माढा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावांमध्ये शिवसिंह तेज मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली गावभेट दौरा करण्यात आला. यावेळी पटवर्धन कुरवली या गावा भेट दौऱ्यादरम्यान शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना जनतेचा मोठा पाठिंबा मिळत असल्याचे सांगत पुढील काळात आपण या गावांमध्ये ठाण मांडून बसणार असल्याचे सांगितले. निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्याकडे वाटचाल करत असताना माढ्यात राजकीय वातावरण चांगले तापू लागले असल्याचे दिसून येत आहे.
बाबा, सुरुवातीला जनमताचा कौल मोहिते पाटील परिवाराने घेतला आणि आता प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात झाली. प्रचार त्या ठिकाणी मोठा धुरळा उठवला जातोय, लोकांचा कौल पहिल्यासारखाच मिळतोय, काय सांगाल?
नाही, पहिल्याहून अधिक मिळतोय असं म्हणावं लागेल, कारण का मी आज सगळीकडे फिरत असताना अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद जनतेकडून मिळत आहे. सगळे उत्स्फूर्त आहेत. आदरणीय पवार साहेबांविषयीची सहानुभूती आणि आदरणीय विजयदादांवरचा विश्वास हे कॉम्बिनेशन पाहून निश्चितप्रमाणे लोकांनी ठरवलेलं आहे की यंदा काय करायचं हे निर्णय जनतेने घेतलेला आहे. जरी आपल्याला नेते मंडळी दिसत नसली तरी ही निवडणूक जनतेची आहे आणि जनतेने हातात घेतलेली आहे आणि ते आपल्याला दिसून येईल.
बारामतीचं पाणी आम्ही इकडे माघारी आणलं, आम्ही पाणी पाणी सगळं सगळीकडे केलं असं सांगितलं जातंय, काय नेमकं?
नाही, त्यात जर आपण पाहिलं तर ही मंडळी सगळी भूलथापांवर किंवा कुठेतरी जनतेचा दिशाभूल करायची अशा प्रकारचे प्रश्न घेऊन आपण जर पाहिलं, आदरणीय विजयदादा खासदार असताना हा पालखी मार्ग तुकाराम महाराज पालखी मार्ग असेल, ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग असेल, ही दोन हजार सतरा सालची मंजुरी आणि त्यासाठी आदरणीय विजयदादांनी गडकरी साहेबांकडे पाठपुरावा केला होता. त्याचबरोबर फलटण पंढरपूर रेल्वे मार्गासाठी देखील प प प्रभूसाहेब सुरेश प्रभूसाहेब अकलूजला आले होते. त्यांनी तत्कालीन तेव्हा देखील शंभर कोटी रुपयाची तरतूद ही बजेटमध्ये केली होती. त्यामुळे निश्चितप्रमाणे दादा खासदार असताना ज्या कामांचं दादांनी कामं केली त्याचं श्रेय घेण्याचं काम देखील ही मंडळी करत आहे. असं प्रकारचं जनतेत देखील ती मेसेज गेलेला आहे की ही मंडळी नुसतं भूलथापांवर विश्वास ठेवणार नाही. आता
निंबाळकर साहेब करकममध्ये म्हणले की विजयदादांनी जे कमवलं ते आता मुलांनी ठेवलं नाही, पतसंस्था असेल किंवा काय शेतकऱ्यांचे पैसे द्यायला बाउन्स करणे वगैरे असा आरोप केला त्यांनी, काय सांगा?
त्यांच्या आरोपांना मी उत्तर देणार नाही, परंतु बाळदादांनी ह्याच्याविषयी विस्तृतपणे विश्लेषण दिलेलं आहे. पंधरा वीस मिनिटाचे त्यांचे इंटरव्ह्यू आपण जर त्यात पाहिलं, सुमित्रा पतसंस्थांनी मागच्या गेल्या काही वर्षांमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. ज्या लोकांची देणी होती ती देखील देणी संपवत आली आहे. अवघ्या पन्नास कोटी रुपयाचं देणं आता त्यांच्याकडून राहिलेलं आहे आणि जवळपास शंभर ते एकशे वीस कोटी रुपयाचं येणं असं ह्या पतसंस्थेचं आहे. आणि अशी सगळ्याच जर आपण संस्था पाहिल्या तर अतिशय उत्कृष्टपणे चालू आहेत. हे केवळ विरोधकांनी मुद्दे घेण्याचे काम आहे.
बाबा, तुमच्या तुमच्या जीवावर निवडून येऊन निंबाळकर आज म्हणत आहेत, करकममध्ये त्यांनी म्हणलं आहे की मोहिते पाटील हे मागील सहा ते आठ महिन्यापासून आमच्यावर आमच्या वर कटकारस्थान करत आहेत. काय वाटतं?
नाही, ही संस्कृती आमची नाही. आदरणीय सहकार महर्षींचे विचार, आदरणीय विजयदादांचे विचार ह्याच्यावर चालणारी आमची सर्व मंडळी आहे. आमचे कार्यकर्ते देखील सुसंस्कृत आहेत.
त्यांनी हे विरोधकांचं काम असतं बोलणं, ते बोलत राहतील, आम्ही त्याच्यावर प्रत्युत्तर देणार.
दमदाटी हुकुमशाही आहे असं देखील बोललं जाते.
आज जर आपण पाहिलं फलटणमध्ये आपण सभा झाली, फलटणच्या सभेमध्ये लोकांची प्रतिक्रिया जर ऐकली तर त्याचं उत्तर त्यांना मिळून जाईल.
अभिजित पाटील असतील किंवा काही नेते सगळे एका बाजूला झाले आणि जनता आपल्या मागे उत्स्फूर्तपणे येते, काय सांगाल?
आज एक प्रकारचा दबाव तंत्राचा वापर ह्या सत्ताधाऱ्यांकडनं केला जातोय आणि नेते मंडळी जरी तिकडे गेली तरी जनता उलट त्या पट्टी त्याहून अधिक पटीने जास्त आमच्याकडे आहे आणि निश्चितप्रमाणे हे निकालातनं दिसून येईल.
विजयदादांनी उजनीच्या पाण्याचं जे नियोजन केलं होतं ती आजसुद्धा आठवण लोकांना होते. उजनीचं पाण्याचं नियोजन यावर्षी झालं नाही, अन्याय झाला शेतकऱ्यांवर, पुढं कसं प्लॅनिंग होणार आहे?
दिवाळीनंतर आम्ही ह्या सब संपूर्ण परिसरामध्ये फिरत असताना आपण जर पाहिलं ती पाळी नोव्हेंबरमधली जवळपास सत्तर दिवसाची पाळी दिली, जे अनावश्यक होतं.
हो.
जर एखादा तिथं अधिकारी असेल किंवा निवडून दिलेला प्रतिनिधी असेल त्या माणसांनी ह्याचं व्यवस्थित नियोजन करणं अपेक्षित होतं, परंतु कमी अभ्यास किंवा त्यातला आपल्याला अनुभव नसल्यामुळे एकदम मिसमॅनेजमेंट झालेलं आहे आणि आज आपण बघतो शेतकऱ्यांच्या पिकांनी मान टाकायला सुरुवात केलेली आहे. जर त्याच काळाला आपण जर ते पाणी थांबवलं असतं आणि फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये एखादी पाळी वाढवून दिली असती तर निश्चितप्रमाणे शेतकऱ्याला एक हातभार लागला असता.
बाबा, किती अंदाजे लीड मिळेल माळशिरस तालुक्यात?
माळशिरस तालुका निश्चितप्रमाणे दीड लाखाच्या आसपास लीड घेईल असा आम्हाला अंदाज आहे आणि इतर मतदारसंघांमध्ये देखील उत्कृष्ट प्रतिसाद आहे. माढा मतदारसंघ ना भूतो ना भविष्य अशा प्रकारचं लीड देईल अशा प्रकारचं आम्हाला वाटतं आता.